नागरिकांना कळवण्यात येते की आज स्वच्छता मोहिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण सुशिक्षित कुटुंबातले आहोत. आपला कचरा नदीकाठच्या परिसरामध्ये टाकू नका. सकाळी जी काही आपली घंटा गाडी येते त्या घंटा गाडीमध्ये सर्वांनी आपला कचरा टाकावा अशी या ठिकाणच्या नागरिकांना विनंती करतो. स्वच्छ पुणे, स्वच्छ पुणे, स्वच्छ पुणे.
महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने केशवनगरमधील नागरिकांसाठी जनप्रबोधन रॅलीचे आयोजन हे उत्स्फूर्तपणे नागरिकांच्या सहभागातून करण्यात आले. यामध्ये ऑस्कर स्कूल विद्यार्थी, अभिनव क्लास विद्यार्थी, शेतकरी कामगार संघटना, रूपा फाउंडेशन, बिगर शेती कृषी पतसंस्था, शिवांजली मित्र मंडळ, शिवराज मित्र मंडळ तसेच या परिसरातील नागरिक किसनराव भंडारी, त्रिंबक पलांडे, बाबरताई, रूपा भंडारी, जाधव साहेब, सौरभ भंडारी, केशवनगर वेलफेअर असोसिएशन यांचे पदाधिकारी विठ्ठल राजे पवार, सागर भंडारी, मेहबूब शेख यांनी विशेष सहभाग नोंदवला व त्यांच्याबरोबर येथील तरुण युवा पिढी मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणामध्ये या प्रबोधन रॅलीमध्ये सहभागी झाले. कचरामुक्त केशवनगर व्हावे एवढीच या ठिकाणी नागरिकांची भावना आहे. कचरामुक्त करण्यासाठी रात्रभर कोणतीही अपेक्षा न करता गवळी मामा दक्ष असतात. या बाबतीमध्ये मोहल्ला कमिटी सदस्य अनिल भांडवलकर तसेच केशवनगर माजी सरपंच श्री अजित केशवराव गायकवाड, सफाई कामगार, स्थानिक नागरिक यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.
नमस्कार. अ, आजच्या महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्तानं स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ केशवनगर सुंदर केशवनगर, स्वच्छ महानगरपालिका असा सहभाग यामध्ये शरद जोशी विचारमंच, शेतकरी संघटना ऑल इंडिया आणि पुणे शहर अध्यक्ष अनिल भांडवलकर, मोहल्ला कमिटी सदस्य यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला. सर्व नागरिकांनी, पुणे महानगरपालिका कर्मचारी, ऑस्कर शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी सहभाग घेण्यात आला. मी नागरिकांना सांगेन की तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ देऊ नका, पण कचरा रस्त्यावरती टाकू नका. तुमचं घर जसं स्वच्छ ठेवता तसं तुम्ही परिसर स्वच्छ ठेवा, कारण ही गरज आहे. स संघटनेच्या माध्यमातून, एन यू बी सीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला, राज्य सरकारला पत्र दिलेलं आहे की या ठिकाणचा सर्व कचरा आम्ही घेऊन जाऊ. नागरिकांनी रस्त्यात कचरा टाकू नका, कारण तुमचं घर जसं स्वच्छ आहे तसा परिसर स्वच्छ ठेवा. या रोगराईला थांबवायचं असेल, तुमच्या मुलाबाळांना सुखाने आणि सन्मानाने आणि परिसर स्वच्छ ठेवायचा असेल तर आपल्याला क्लीन सिटीसोबत, ग्रीन सिटीसोबत आपल्याला परिसर आणि आपलं कुटुंब देखील सुखी आणि निरोगी ठेवायच्यासाठी आपण या अभियानामध्ये तुमचा वेळ देऊ नका, पण घाणही करू नका, एवढीच विनंती संघटनेच्या वतीनं करण. जय किसान.
महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने आज केशवनगर परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. खास करून ऑस्कर शाळा परिसर या ठिकाणी प्रचंड घाण होती आणि या संदर्भामध्ये प्रशासनाला वेळोवेळी सांगण्यात येत होतं, पण या भागामध्ये मोहल्ला कमिटी सदस्य आमचे सहकारी मित्र अनिलजी भांडवलकर यांच्या माध्यमातून अर्ज वगैरे करून व सन्माननीय आरोग्य अधिकारी सन्माननीय नितीनजी कांबळे यांच्या सहगात सहयोगातून या ठिकाणी कचरा टाकू नये यासाठी गेले वीस दिवस अतिशय कष्ट घेण्यात आले. या कष्टामध्ये या ठिकाणचे नागरिकसुद्धा सहभागी झाले व खास करून भांडवलकर साहेबांच्या वतीने सन्माननीय गवळी मामा हे रात्री संध्याकाळी आठ वाजल्यापासून तर पहाटे आठ वाजेपर्यंत या ठिकाणी ते थांबत होते. त्यांचाही या ठिकाणी विशेष सहभागातून या ठिकाणी कचरा मुक्त झालेला आहे. याच्या पुढेही कचरा होणार नाही या बाबतीमध्ये या ठिकाणचे स्थानिक रहिवासी, सार्वजनिक जागा असेल आणि खाजगी मालकांची जी जागा असेल या सर्वांच्या सहभागातून हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणचे स्थानिक ग्रामस्थ, ऑस्कर स्कूल, शरद जोशी विचारमंच, अभिनव क्लासेस, त्याचबरोबर या ठिकाणचे विविध सामाजिक मंडळं व केशवनगर वेलफेअर असोसिएशनचे सदस्य व व्यक्तिशः मी माझं कुटुंबीय रूपा फाउंडेशनच्या माध्यमातून ह्या आजच्या स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व नागरिकांचं आभार व्यक्त करतो व पुढील भविष्यामध्ये आपला परिसर सर्वांनी स्वच्छ ठेवावा अशी सर्व नागरिकांना आम्ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केशवनगर येथील स्वच्छता अभियानामध्ये केशवनगर येथील केशवनगर वेलफेअर असोसिएशन या अ, सर्व सोसायट्यांच्या समूहाचे संचालक श्री सुधीरजी श्रीवास्तव यांनी या अ, स अ, स्वच्छता रॅलीमध्ये अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण त्यांचं अ, म्हणणं जाणून घेऊयात. साहेब, काय सांगाल?
राष्ट्रपिता महात्मा गांधी और लाल बहादुर शास्त्री के जन्मदिन के शुभ अवसर पे हम सभी केशवनगर वासी और सभी भारतवासी को मैं अपनी तरफ से शुभकामनाएं देता हूं। आज माननीय हमारे मित्र भी हैं और वरिष्ठ पत्रकार अनिल भांडवलकर साहब, पवार साहब, चंद्रकांत मोरे साहब और सागर जी, सूरज जी, सभी के सहयोग से और ये ऑस्कर स्कूल, अभिनव स्कूल, इस सब के माध्यम से एक जो प्रोग्राम आयोजन किया गया स्वच्छता अभियान को लेकर, उसमें हम भी सहभागी हुई, हमारा सौभाग्य है। आज केशवनगर वेलफेयर एसोसिएशन की तरफ से सिर्फ एक ही हम संदेश देना चाहेंगे कि हमारा केशवनगर एक स्वच्छ केशवनगर होना चाहिए, सुंदर केशवनगर होना चाहिए। और किसी भी चीज़ की शुरुआत अपने घर से ही होती है। हम केशवनगर सुधारेंगे तो हमारा ज़िला पूना सुधरेगा, पूना सुधरेगा तो महाराष्ट्र सुधरेगा, महाराष्ट्र सुधरेगा तो भारत सुधरेगा। हम जनरली क्या विषय होता है, पहले हम देश की बात करते हैं, फिर प्रदेश की बात करते हैं, फिर ज़िले की बात करते हैं। जो मेरे हिसाब से ऐसा नहीं होता। हम पहले अपने घर से शुरुआत करें और वहाँ से स्वच्छता अभियान में हम सहभागी बने। और जैसा माननीय नितिन कांबले जी जो वरिष्ठ निरीक्षक हैं महानगर पालिका के, उनका जो सहयोग हमको मिलता है या केशवनगर वेलफेयर को और केशवनगर के समस्त वासी को जो सहयोग मिलता है, इसके लिए हम नितिन कांबळे जी का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। और इस रैली में, इस स्वच्छता अभियान में जुड़े हुए जितने लोग भी उपस्थित हैं और जितने लोगों ने भाग लिया, उन सभी का हम धन्यवाद करते हैं। हमारे साथ हमारे वरिष्ठ मित्र मिस्टर देवेंद्र साबू जी भी हैं, हम उनका भी सहयोग सहभाग करते हैं कि उन्होंने इस अवसर पे हमारे उपस्थित होकर हमें अपना योगदान दिया। जय जय हिंद, जय महाराष्ट्र।